नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी ठरवण्यात आल्यानंतर करुणा मुंडे या पुन्हा एकदा चर्चेत आल्या. करुणा मुंडे या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी असल्याचं उघड झालंय. करुणा मुंडे हे नाव 2021 मध्ये पहिल्यांदा चर्चेत आलं, तेव्हापासून आजपर्यंत धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या बाबतीतल्या अनेक व्यक्तिगत घडामोडी समोर आल्यात. करुणा यांनी धनंजय मुंडेंसोबतचं प्रेम प्रकरण एका पुस्तकातून मांडलंय, मात्र हे पुस्तक अद्याप प्रकाशित झालेलं नाही. मात्र करुणा मुंडे यांनी आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्यासोबत असलेल्या नात्याविषयीची जी माहिती माध्यमांसमोर मांडली आहे ती माहिती आपण या रिपोर्टमधून पाहणार आहोत. करुणा शर्मा हे नाव जानेवारी 2021 मध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा चर्चेत आलं होतं. त्यापूर्वी या नावाची राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा होती. करुणा शर्मा मुंडे यांच्या लहान बहीण रेणू शर्मा यांनी 2021 मध्ये धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचा आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेंनी फेसबुकवर पोस्ट लिहून रेणू शर्मा यांचे आरोप फेटाळून लावत वस्तुस्थिती काय आहे याचा खुलासा केला होता. धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांच्याशी असलेलं नातं उघड केलं होतं. करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत माझे 2003 पासून परस्पर संमतीने संबंध आहेत. माझ्या कुटुंबियांना, पत्नीला आणि मित्रपरिवारालाही याबद्दलची माहिती आहे. परस्पर संमतीच्या संबंधातूनच आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. या दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. त्यांच्या शाळेच्या दाखल्यावर आणि इतर सर्व कागदपत्रांवर पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्यासोबतच राहतात. माझ्या कुटुंबियांनी, पत्नीनं आणि माझ्या मुलांनीही त्यांना कुटुंबीय म्हणून स्वीकृती दिली आहे, असं त्यांनी लिहिलं होतं. त्यानंतर करुणा शर्मा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचं उघड झालं. मात्र त्यांच्यातील वैयक्तिक वाद हे मात्र सातत्यानं चव्हाट्यावर येत राहिले. धनंजय मुंडेंनी माझा छळ केला, मला अमानुष वागणूक दिली असे अनेक आरोप करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर लावले. त्या आजही धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढतायत. करुणा शर्मा या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूर इथल्या आहेत, पण गेल्या काही वर्षांपासून त्या मुंबईमध्ये राहतात. धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द ही बीडमधील परळीतून सुरू झाली. करुणा शर्मा यांचं नाव परळीत धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहीत नव्हतं. बलात्काराच्या आरोपानंतर मुंडेंनी स्वतःच करुणा शर्मांबाबत नात्याचा खुलासा केला, तेव्हा परळी आणि बीडमधील लोकांना करुणा शर्मा हे नाव माहीत झालं. राजकारणात सक्रिय नसल्यापासून धनंजय मुंडेंची करुणा शर्मा मुंडे यांच्यासोबत ओळख होती असं सांगितलं जातं. करुणा मुंडे या नुकताच घरगुती हिंसाचार प्रकरणातील केस जिंकल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या नात्याबाबतचे काही खुलासे केले. आमच्यात 2021 पासून भांडणं सुरू झाले. त्याआधी आमच्यात सर्व काही चांगलं सुरू होतं. आमचं 1998 मध्ये लग्न झालं होतं. त्याआधी 1996 मध्ये आमची भेट झाली. आम्ही 26 वर्ष एकत्र होतो. ते मला खूप चांगल्या प्रकारे ठेवायचे. त्यांच्या खूप गोष्टी समोर आल्या, पण माझ्याशी खूप चांगल्या प्रकारे राहायचे. मला कोणतीच अडचण नव्हती, पण काही गोष्टी होत्या. 2008 मध्ये माझ्या बहिणीचा मुद्दा आला. त्यानंतर माझ्या आईसोबत काही घटना घडली. मी 2008 मध्ये विषही घेतलं होतं.
त्यावेळी 1 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षांची मला मुलगी होती. त्यांची जबाबदारी असल्यानं एक असहाय्य महिला काय लढणार हा विचार करून मी शांत होते, असं करुणा मुंडेंनी सांगितलं. आता करुणा मुंडेंनी 2021 मध्ये आपल्या प्रेम प्रकरणाविषयी लिहिलेल्या पुस्तकाबाबत जी माहिती सांगितली त्या पुस्तकावरून मात्र वाद निर्माण झाला. त्या पुस्तकात त्यांनी नेमकं काय लिहिलेलं आहे, काय वाद होणार हे मात्र अजून समोर आलेलं नाही. करुणा मुंडेंनी 2022 मध्ये पुस्तक अंतिम टप्प्यात आल्याचं म्हटलं होतं. हे पुस्तक ज्यावेळी प्रकाशित होईल त्यावरून वाद होणार या मात्र मध्ये शंका नाहीये. मात्र 2021 मध्येच धनंजय मुंडेंनी आपल्या नात्याची कबुली दिली आहे. हा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील विषय असं असलं तरी करुणा मुंडे यांनी मात्र त्यांच्या नात्याविषयीचे अनेक खुलासे माध्यमांसमोर केलेले आहेत. आता करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विषयीच्या आणखी काय गोष्टी समोर येणार हे येत्या काळात स्पष्ट होईल.